जागतिक वारसा स्थळात किल्ले रायगड, खांदेरी, सुवर्णदुर्गचा समावेश. खासदार सुनील तटकरे यांनी मानले पंतप्रधान मोदींचे आभार. युनेस्कोच्या यादीत जागतिक वारसा स्थळात महाराष्ट्र राज्यातील बारा किल्ल्यांचा समावेश करण्यात आला. किल्ले रायगड, खांदेरी किल्ला तर रत्नागिरी जिल्ह्यातील सुवर्णदुर्ग किल्ल्याचा यामध्ये समावेश आहे. देशाचे मानबिंदू, हिंदवी स्वराज्याची राजधानी असलेला ऐतिहासिक रायगड किल्ला जागतिक स्तरावर यावा यासाठी सातत्याने प्रयत्न केले. सतराव्या आणि अठराव्या लोकसभेत सतत मागणी केली, असे खासदार सुनील तटकरे म्हणाले आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शहा यांच्याकडे केलेला पत्रव्यवहार आणि पाठपुराव्याला अखेर यश आले. रायगडातील जागतिक वारसा स्थळ म्हणून किल्ले रायगड आणि खांदेरी किल्ल्याचा समावेश ही गौरवशाली आणि अभिमानास्पद बाब असून याचा मनस्वी आनंद आणि समाधान आहे, असे पत्रकार परिषदेत खासदार सुनील तटकरे यांनी सांगितले.
अवघ्या देशाचं मानबिंदू असलेले छत्रपती शिवाजी महाराज हिंदवी स्वराज्य संस्थापक आणि हिंदवी स्वराज्याची राजधानी असलेला रायगड किल्ला हा जागतिक वारसा स्थळामध्ये यावा म्हणून सतराव्या लोकसभेत, अठराव्या लोकसभेमध्ये आणि सातत्याने देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब, देशाचे गृहमंत्री अमितभाई शहा यांच्याकडे मी सतत पत्रव्यवहारसुद्धा करत येतो आणि ह्या गेल्या सहा सात वर्षाच्या प्रयत्नाला यश येऊन कालच आपला रायगडचा किल्ला हा जागतिक वारसा स्थळाच्या यादीमध्ये घोषित झाला. त्याचबरोबर आपल्या जिल्ह्यातील खांदेरी हा किल्ला असेल, माझ्याच लोकसभा मतदारसंघातील दापोलीच्या जवळचा असलेला सुवर्णदुर्ग किल्ला असेल, याही दोन किल्ल्यांचा समावेश हा जागतिक वारसा स्थळांच्या यादीमध्ये झाला. प्रामुख्याने याचं महत्त्व असं आहे की जगाच्या पाठीवरची जी काय ही युनेस्को जी यादी जाहीर करत असतं वारसा स्थळांची, त्याच्यामध्ये सबंध जगभरातले इतिहासप्रेमी पर्यटक आणि अन्य पर्यटकसुद्धा हे संबंध वेगवेगळ्या साईटवरून, गुगलवरून या जागतिक वारसा स्थळांच्या यादी शोधत असतात आणि त्याच्यातून वेगवेगळ्या राष्ट्रांतील सुद्धा अनेक जण हे सगळं पाहण्याच्यासाठी उत्सुक असतात. आज आता आपल्याला पाहायला मिळेल उद्याच्या भवितव्याच्या कालावधीमध्ये आपला ऐतिहासिक राजधानी किल्ला असलेला रायगड किल्ल्याच्या वर मध्ये सुद्धा भेट देण्यासाठी जगभरातील जे इतिहासप्रेमी नागरिक आहेत ते सगळे मोठ्या प्रमाणावरती त्या सगळ्या परिसरामध्ये येतील.
जगभरातील पर्यटक आणि इतिहासप्रेमी या जागतिक स्थळांना भेट देतील. जागतिक वारसा स्थळे होण्यासाठी लोकसभेत हा मुद्दा मांडण्याची संधी मिळाली त्याबद्दल पंतप्रधान नरेंद्र मोदी, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे आभार मानतो, असे खासदार तटकरे म्हणाले. धम्मशील सावंत, sanwadmarathilive, Roha.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.